नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. CTET जुलै दोन हजार चोवीस साठीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन हे सुरू झालेले आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने फिलअप करायचं आहे, कोणत्या ठिकाणी कोणती योग्य माहिती फिलअप करायची, त्याचबरोबर तुम्हाला पहिल्या पेपरसाठी तसेच दुसऱ्या पेपरसाठी पहिली लँग्वेज आणि दुसरी लँग्वेज कोणती चूज करायची, ज्याच्यामुळे तुम्हाला पा पासिंगसाठी तसेच मार्क जास्त मिळवण्यासाठी पा फायदा होईल. त्याचप्रकारे तुम्ही जर डी एड केला असेल, डी एड बेसवरती तुम्ही CTET देणार असाल किंवा बी एड बेसवरती तुम्ही CTET देणार असाल, तसेच जर तुम्ही ॲपियर असाल तर कोणते ऑप्शन तुम्हाला चूज करायचे आहेत, या संदर्भातील संपूर्ण माहिती, इत्यंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. त्याच्यामुळे तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये कोणतीही चूक राहणार नाही. कारण पाच जर तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये काही चुका झाल्या तर तुम्ही पास होऊन सुद्धा तुम्हाला डिजिलॉकरला सर्टिफिकेट उपलब्ध होण्यामध्ये अडचणी येतात. त्याच्यामुळे पहा हा जो व्हिडिओ आहे तो पहा पहिल्यापासून शेवटपर्यंत पहा, कोणत्याही ठिकाणी पहा स्किप न करता पूर्ण पहा. सगळ्या तुमच्या समस्या या ठिकाणी ज्या काही मनातील शंका असतील त्याचं निरसन करा आणि त्याच्यानंतरच ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी पहा सुरुवात करा. सगळ्या शंका सगळ्या अडचणी तुम्ही लिहून ठेवा किंवा जे मुद्दे तुम्ही महत्त्वाचे आहेत ते लिहा आणि ॲप्लिकेशनला सुरुवात करा, म्हणजे कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण राहणार नाही. कारण पहा बऱ्याच उमेदवार काय करतात, पहा व्हिडिओ थोडासा बघतात आणि डायरेक्ट ॲप्लिकेशन करतात, मग त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना काही अडचणीही येतील, काही चुकाही तुमच्याकडून होतील आणि मग नंतर ते तुमच्या त्या लक्षात येणार नाहीत. अगदी एक छोटीशी चूक असते ती म्हणजे बरेच उमेदवार पहा पूर्ण नाव टाकत नाहीत आणि त्याच्यामुळे फक्त आडनाव येतं, कधी फक्त तुमचं नाव येतं, कधी फक्त वडिलांचं नाव येतं, तर याही मिस्टेक आहे. त्यामुळे पहा सगळ्या पॉईंटच्या ठिकाणी मी सविस्तर माहिती देईल, फक्त त्या गोष्टी पहा थोड्याशा लक्षपूर्वक पाहायच्या आहेत. व्हिडिओ थोडासा मोठा नक्की होईल, तुमचा थोडासा वेळ नक्की जाईल, परंतु भविष्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही पास झाला आणि जर काही चुका झाल्या तर तुम्हाला तो पश्चाताप होणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी देतो. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहायचा आहे. तर सुरू करूया आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने फिलअप करायचं आहे. तर पहा ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला सीटेटच्या वेबसाईटला यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक दिसेल, अप्लाय फॉर CTET जुलै दोन हजार चोवीस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन करण्यासाठी न्यू रजिस्ट्रेशन हा टॅब दिसेल. सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन हे करायचं आहे, यावरती आपण पहा क्लिक करावं. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तीन स्टेपमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन पूर्ण करायचं आहे. पहिली स्टेप म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन असेल, त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करावा लागेल आणि त्यानंतर शेवटची स्टेप असणार आहे तुमची पहा पेमेंटची. तर पहिली स्टेप आपण या ठिकाणी पाहूया. तर यासाठी आपण खाली यायचं आहे आणि या ठिकाणी I have downloaded यावरती टिक करायचे आहे आणि त्यानंतर क्लिक here to proceed यावरती आपण क्लिक करावं.
त्यानंतर हा जो फॉर्म आहे पर्सनल डिटेल्सचा, तर या ठिकाणी लक्षात ठेवा ही सगळी माहिती व्यवस्थित फिलअप करायची आहे. आता या ठिकाणी जे पहा कॅन्डिडेट नेम तुम्हाला ऑप्शन दिसेल, तर या ठिकाणी लक्षात ठेवा पहा बरेच उमेदवार चुका करतात. या ठिकाणी तुमचं जे नाव असणार आहे ते पहा पूर्ण नाव टाकायचं आहे, म्हणजे तुमचं फर्स्ट नेम असेल, मिडल नेम असेल आणि पहा आडनाव असेल तर ते या ठिकाणी पहा या कॉलममध्ये टाकायचं आहे. खाली वडिलांचं नाव येईल, खाली आईचं नाव येणार आहे. ते लक्षात ठेवा, कॅन्डिडेट नेममध्ये फक्त तुमचं स्वतःचंच नाव टाकायचं नाही तर पूर्ण नाव या ठिकाणी येणार आहे. समजा आपण या ठिकाणी असं घेऊया, तर हे लक्षात ठेवा अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी नाव पूर्णपणे टाकायचं आहे. कारण बरेच उमेदवार फक्त स्वतःचं नाव टाकतात, त्यानंतर खाली वडिलांचं आणि खाली आईचं नाव टाकतात, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येऊ शकतो भविष्यामध्ये. त्याच्यामुळे लक्षात ठेवा हे पूर्ण नाव तुमचं जे असेल, महिला असतील जेंट्स असतील, त्यांनी पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. खाली जे फॉर्ममधील माहिती फिलअप करायला सांगितलेली आहे ती व्यवस्थित फिलअप करा. या ठिकाणी आयडेंटिटी जो टाईप आहे या ठिकाणी तुमच्याकडे जे प्रूफ असेल तो या ठिकाणी टाका, त्याचा नंबर टाका. तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर या ठिकाणी तुम्हाला any other valid government identity choose करा आणि आधार नंबर टाका. त्यानंतर खाली ॲड्रेस वगैरे बरोबर फिलअप करा. ॲड्रेस वगैरे असणार आहे तो फिलअप केल्यानंतर खाली तुम्हाला पासवर्ड वगैरे टाकायचा आहे, कन्फर्म पासवर्ड टाका आणि त्यानंतर या ठिकाणी सबमिट करा. तर अशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करत असताना या ठिकाणची माहिती पहा व्यवस्थित फिलअप करा. आता आपण रजिस्ट्रेशन जो फॉर्म आहे तो फिलअप करूया आणि पुढची प्रोसेस पाहूया. या ठिकाणची आपण सगळी माहिती फिलअप करूया आणि त्यानंतर आपण सबमिट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक मेसेज दिसेल, तर आपण क्लोज यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर वर तुम्हाला तुमची जी संपूर्ण इन्फॉर्मेशन आहे ते दिसेल. सगळी माहिती, तुमचं नाव पूर्ण आलेलं आहे का, वडिलांचं नाव आलेलं आहे का, तुम्ही जो आधार नंबर किंवा जो आयडेंटिटी नंबर टाकला तो बरोबर आहे का, ॲड्रेस बरोबर आहे का, mobile number, email I D बरोबर आहे का, ते सगळं चेक करा. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, टिक करायचं आहे. जे चेकबॉक्स आहे त्यासमोर आपण टिक करायचे आहे. चेकबॉक्स समोर टिक केल्यानंतर आपण I agree यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर submit and send O T P यावरती क्लिक करायचं. जर तुम्हाला वाटलं की वर जी इन्फॉर्मेशन आहे, तुमचं नाव वगैरे किंवा ॲड्रेसमध्ये काय मिस्टेक आहे, त्या ठिकाणी तुम्ही एडिट रजिस्ट्रेशन फॉर्म यावरती क्लिक करून त्याच्यामध्ये योग्य तो बदल करू शकता. आता आपली सगळी माहिती बरोबर आहे तर आपण submit and send O T P यावरती क्लिक करायचं. त्यानंतर येस यावरती क्लिक करायचं. येस यावरती आपण पा क्लिक केलं की तुम्ही जो email I D, mobile number पा प्रोव्हाइड केला आहे त्याच्यावरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी या ठिकाणी आपण एंटर करायचा आहे. तुमचा जो मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती ओ टी पी पाठवला आहे. तर पहा सहा अंकी ओ टी पी येईल. आपण सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्म यावरती क्लिक करायचं. जर ओ टी पी आला नाही तर आपण नंतर रिसेंड ओ टी पी करू शकतो. आता आपण सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्म यावरती क्लिक केलं की आपली पहिली स्टेप या ठिकाणी पूर्ण झालेली आहे, ती म्हणजे रजिस्ट्रेशन फॉर्म या ठिकाणी कम्प्लिटेड दिसेल.
आता तुमचं नाव या ठिकाणी पहा पूर्ण तुम्हाला आलेलं दिसेल. तर एक या ठिकाणी एक लक्षात ठेवा, जर तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत असताना तुम्ही फक्त तुमचं स्वतःचं नाव टाकलं तर या ठिकाणी वाचत जा की यात पूर्ण नाव तुम्हाला दिसत आहे किंवा नाही. जर या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव दिसत नसेल तर तुम्ही परत त्याच्यामध्ये पहा बदल करू शकता ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म पहा फिलअप करणार आहात त्यावेळेस. तर या ठिकाणी आपल्याला पुढची स्टेप करायची आहे ती म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. यासाठी आपण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला डाव्या साईडला ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करू शकता किंवा थोडंसं खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्म हा टॅब दिसेल, यावरती आपण क्लिक करायचं आहे. यावरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेलची माहिती कम्प्लिटेड असे दिसेल आणि खाली बरेच option personal details, apply for examination city details याची माहिती दिसणार आहे. तर हे टॅब तुम्हाला फिलअप करायचे आहेत. तर यासाठी आपण डाव्या साईडला पर्सनल डिटेल्स हा जो टॅब आहे यावरती क्लिक करावं. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव दिसणार आहे. आता या ठिकाणी फक्त जर तुमचं नावच आलेलं असेल, पुढे वडिलांचं नाव नसेल, आडनाव नसेल तर या ठिकाणी तुम्ही ते मॅन्युअली पण टाकू शकता. तुमची बर्थ डेट वगैरे या ठिकाणी येणार आहे. यामध्ये तुम्हाला जो बदल करायचा आहे तर तुम्ही या स्टेपला सुद्धा करू शकता. जर तुमची माहिती रजिस्ट्रेशन करत असताना चुकली असेल तर या ठिकाणी तुम्ही या माहितीमध्ये योग्य तो बदल करू शकता. आता माझी सगळी माहिती बरोबर आहे तर आपण पुढची इन्फॉर्मेशन पण फिलअप करूया. यासाठी आपण नॅशनॅलिटी इंडियन चूज करायची आहे. या ठिकाणी कॅटेगरी सिलेक्ट करत असताना लक्षात ठेवा general, S C, S T आणि ओबीसी एन सी एल. आता जनरल म्हणजे open category, S C, S T आणि ओबीसी एन सी एल मध्ये ओबीसी मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटला जे N T C, N T D, N T B, V G A, S B C या कॅटेगरीमधील महाराष्ट्रातील उमेदवार आहेत, हे सर्व उमेदवार पहा ओबीसी एन सी एल मधून ॲप्लिकेशन करतील. तर लक्षात ठेवा ओबीसी एन सी एल मध्ये जे सर्व ओबीसी कास्टमध्ये उमेदवार येतील त्याचबरोबर महाराष्ट्रामधील N T C, N T D, N T B, V G A त्यानंतर एस बी सी कॅटेगरीमधील उमेदवार हे ओबीसी एन सी एल मध्ये येतील. अशा उमेदवारांनी ओबीसी एन सी एल हा ऑप्शन चूज करायचा आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी अपंग आहात का, तर तुम्ही अपंग असाल तर यस नो यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील तर त्या ठिकाणी तुम्ही यस नो याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहिजे एम्प्लॉयमेंट स्टेटस, तुम्ही जर एम्प्लॉयड असता असाल as a teacher, other than teacher किंवा एम्प्लॉयड नसाल तर तुम्हाला तो तो ऑप्शन या ठिकाणी चूज करायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला सिक्युरिटी कोड कोड टाकून पहा सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. सिक्युरिटी पिन टाकून सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करा. पुढे येस यावरती क्लिक करा. तर त्यानंतर पहा पुढचा फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी काळजीपूर्वक लक्षात ठेवायच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे तुम्ही कोणत्या पेपरसाठी ॲप्लिकेशन करू इच्छित आहात. तर या ठिकाणी तुम्हाला जर दोन्ही पेपर द्यायचे असतील तर या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन पेपर बोथ तर हा ऑप्शन चूज करू शकता. जर तुम्हाला फक्त एकच पेपर द्यायचा असेल, पहिला पेपर पहिली ते पाचवीसाठी किंवा दुसरा पेपर सहावी ते आठवीसाठी, तर तो ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करायचा आहे. तर आपण या ठिकाणी समजा दोन्ही पेपर मला द्यायचे आहे तर बोथ पेपर या ठिकाणी मी चूज करतो. त्यानंतर आता लँग्वेज या ठिकाणी लक्षात ठेवा, लँग्वेज चूज करत असताना ही काळजी घ्यायची आहे की तुम्हाला कोणत्या भाषेमधून पॅडागॉजीचे प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवता येतील. तसेच भाषेमध्ये उतारे, कविता याच्यावरतीही प्रश्न विचारले जातात, ग्रामरवरती काही प्रश्न विचारले जातात. ज्या भाषेचं ग्रामर तुमचं चांगलं असेल, एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही, तर ती भाषा तुम्ही या ठिकाणी चूज करा. तर या ठिकाणी तुम्ही पहिली भाषा मराठी चूज केली, दुसरी भाषा हिंदी चूज केली तरीही चालेल, किंवा पहिली भाषा तुम्ही हिंदी दुसरी मराठी चूज केली तरीही चालेल, किंवा पहिली तुम्हाला इंग्रजी चूज करायची असेल, दुसरी तुम्हाला मराठी चूज करायची असेल किंवा हिंदी चूज करायची असेल तरीही चालेल. म्हणजे तुम्हाला ज्या कोणत्याही दोन भाषा, फक्त लक्षात ठेवा पहिली भाषा आणि दुसरी भाषा या दोन भाषा सेम नसाव्या. म्हणजे पहिली मराठी आणि दुसरी मराठी असं तुम्ही घेऊ शकत नाही, किंवा पहिली हिंदी आणि दुसरी हिंदी असं घेऊ शकत नाही. फक्त एक लक्षात ठेवा की तुमचं ग्रॅज्युएशन स्पेशल इंग्रजी विषय तुम्ही घेऊन केलेला असेल किंवा स्पेशल मराठी विषय घेऊन केलेला असेल, याचा काही संबंध सीटेटच्या लँग्वेज चूज करताना होत नाही. तुम्हाला ज्या भाषेतून चांगले मार्क्स मिळतील, ज्या भाषेमधून तुम्ही चांगला स्कोर घेऊ शकता, त्या कोणत्याही दोन भाषा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर कोणत्याही एकच भाषा किंवा कंपल्सरी लँग्वेज घेण्याचं या ठिकाणी बंधन नसतं. तर या ठिकाणी मी तुम्हाला रेफर करेल की पहिली भाषा शक्यतो तुम्ही मराठी ठेवा आणि दुसरी भाषा तुम्ही हिंदी ठेवा. जर तुमचं इंग्रजी खूप चांगलं असेल तर तुम्ही या ठिकाणी इंग्रजी ठेवू शकता. या ठिकाणी तुमची जी चॉईस असणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे या दोन लँग्वेज चूज करत असताना या गोष्टीचा विचार तुम्ही करावा. या ठिकाणी बंधन नाही, कोणत्याही भाषा तुम्ही या ठिकाणी चूज करू शकता. एखादं म्हण म्हणेल की या ठिकाणी मला पहिली कन्नड दुसरी उर्दू घ्यायची आहे, पहिली मराठी दुसरी कन्नड घ्यायची आहे, पहिली बंगाली दुसरी मराठी घ्यायची आहे, पहिली मराठी दुसरी उर्दू घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही दोन भाषा चूज करू शकता. ज्या बावीस भाषा आहेत त्या बावीस भाषेपैकी तुम्ही कोणत्याही या ठिकाणी पहिली एक भाषा आणि दुसरी दुस-, दुसरी भाषा अशा प्रकारे दोन भाषा तुम्ही या ठिकाणी चूज करू शकता. त्यानंतर मिनिमम क्वाल-, एज्युकेशन क्वालिफिकेशन पेपर एक साठी आता एक लक्षात ठेवायचं, या ठिकाणी जर तुमचं बी एड असेल तर पहिला पेपर या ठिकाणी तुम्ही देऊ नका, कारण फायदा कोणताही होणार नाही. आता या ठिकाणी पहिला ऑप्शन पेपर पहिला तुम्हाला द्यायचा असेल तर या ठिकाणी तुमचं डी एड असेल, डी एड असेल, डी एल एड असेल, डी टी एड असेल तर या ठिकाणी तुम्हाला पहिला ऑप्शन पाच चूज करायचा आहे. तर यासाठी तुम्ही या ठिकाणी एक दोन तीन चार असे जे ऑप्शन आहेत, पहिला ऑप्शन या ठिकाणी एक ऑप्शन नंबर जो आहे तो चूज करायचा. दुसरा ऑप्शन अशा विद्यार्थ्यांनी घ्यायचा आहे की जर तुम्हाला बारावीला पा पंचेचाळीस टक्के मार्क्स असतील आणि तुम्ही डी एड किंवा डी टी एड केला असेल त्या ठिकाणी तुम्ही दुसरा ऑप्शन चूज करायचा आहे. पहिला ऑप्शन बारावीला पन्नास टक्के असतील किंवा त्यापेक्षा जास्त असतील, डी एड डी टी एड असेल पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन जर तुम्हाला बारावीला पंचेचाळीस टक्के मार्क्स असतील दुसरा ऑप्शन चूज करा. तिसरा ऑप्शन या ठिकाणी जर तुमचं चार वर्षांचं पा इंटिग्रेटेड पा बी एड झालेला असेल, इंटिग्रेटेड लक्षात ठेवा बी एड झाला असेल तर ते पेपर एक साठी म्हणजेच पा पहिली ते पाचवीला पात्र असतात. जर तुमचं चार वर्षांचं पा बी एड बी ई एड असेल तर, तर डी एड असेल सॉरी बी एड असेल फक्त दोन वर्षांचं तर ते या ठिकाणी पात्र नसतात पेपर एक साठी, लक्षात ठेवा, किंवा म्हणजे पहिली ते पाचवीला पात्र नसतात. तुमचं चार वर्षांचं असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र आहात. चौथा ऑप्शन अशा विद्यार्थ्यांनी घ्यायचा आहे की ज्यांचं स्पेशल एज्युकेशन असेल म्हणजे स्पेशल डी एड असेल तरच या ठिकाणी तुम्ही चौथा ऑप्शन चूज करायचा आहे. तर तुमचं फक्त डी एड डी टेड असेल नॉर्मली तर तुम्ही पहिला ऑप्शन आणि पंचेचाळीस टक्के असेल तर दुसरा ऑप्शन चूज करा. त्यानंतर दुसऱ्या पेपरसाठी ऑप्शन चूज करत असताना सहावी ते आठवीसाठी जे ऑप्शन आहेत ते आठ ऑप्शन आहेत. आता आठ ऑप्शनपैकी पहिला ऑप्शन कोणी चूज करायचा, जर तुमचं ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन तुमचं पूर्ण असेल आणि तुमचं डी एड पूर्ण असेल किंवा तुम्ही ॲपियर असाल, पहिल्या पेपरला सुद्धा बघा या ठिकाणी जर तुम्ही ॲपियर असाल डी एडला म्हणजे तुम्ही ॲडमिशन नुकतंच घेतलं असेल तरीही तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. लक्षात ठेवा, ॲपियर असतानाही तुम्हाला CTET देता येते. तसंच या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या पेपरमध्ये सुद्धा तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल, डी एडला तुम्ही नुकतंच ॲडमिशन घेतलं असेल तरीही तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. तसंच या ठिकाणी तर अशा उमेदवारांनी पहिला ऑप्शन चूज करायचा आहे ज्यांचं डी एड आहे. दुसरा ऑप्शन अशा विद्यार्थ्यांनी चूज करायचा आहे ज्यांचं ग्रॅज्युएशन पन्नास टक्के मार्काने उत्तीर्ण असेल आणि जर तुम्ही पा बी एडला ॲडमिशन घेतलं असेल किंवा तुम्ही बी एड पूर्ण केलं असेल किंवा सेकंड इयरला असाल, फर्स्ट इयरला असाल तर दुसरा ऑप्शन बी एड असणाऱ्या विद्यार्थ्यांनी चूज करायचा आहे. तिसरा ऑप्शन अशा विद्यार्थ्यांनी चूज करायचा ज्यांचं ग्रॅज्युएशन हे पंचेचाळीस टक्के मार्क्सांनी उत्तीर्ण आहे आणि बी एड आहे, अशा उमेदवारांनी तिसरा ऑप्शन चूज करा. चौथा ऑप्शन जर चार वर्षांचं पा बी एड असेल तर अशा उमेदवारांनी चौथा ऑप्शन चूज करायचा आहे. पाचवा ऑप्शन जर तुम्ही चार वर्षांचं B A B S C Ed किंवा बी ए बी एड किंवा बी एस सी एड केलं असेल पाच चार वर्षांचं ग्रॅज्युएशन विथ, तर पाचवा ऑप्शन चूज करा. सहावा ऑप्शन जर तुमचं स्पेशल बी एड असेल, स्पेशल बी एड असणाऱ्यांनी सहावा ऑप्शन चूज करायचा आहे. सातवा ऑप्शन जर तुम्ही वरच्या कोणत्याच ऑप्शनमध्ये बसत नसाल तर तुम्ही सातवा ऑप्शन चूज करायचा आहे, मात्र तुमच्या या ठिकाणी बी एड असणं गरजेचं आहे. त्यानंतर आठवा ऑप्शन जर तुम्ही पाच तीन वर्षांचं बी एड किंवा एम एड करत असाल, लक्षात ठेवा तीन वर्षांचं तीन वर्षांचं तुमचं एम एड असेल किंवा तुमचं बी एड असेल तर पहा आठवा ऑप्शन चूज करायचा आहे. तर लक्षात ठेवा पहिला ऑप्शन हा जे उमेदवार पा डी एड पास आहेत त्यांनी चूज करा. दुसरा ऑप्शन जे बी एड आहे ते पास असतील किंवा ॲपियर असतील त्यांनी चूज करायचा आहे. तर पहा मी बी एड आहे आहे म्हणून पहा मी दुसरा ऑप्शन चूज करतो. तर अशा पद्धतीने पहिला पेपर दुसरा पेपर यांचे क्वालिफिकेशन जे नंबर आहे ते चूज करायचे आहेत. त्यानंतर subject offer for paper second म्हणजे सेकंड पेपरसाठी तुम्हाला कुठला विषय चूज करायचा आहे या ठिकाणी सुद्धा समजून घ्या. या ठिकाणी मॅथमॅटिक्स, सायन्स आणि सोशल सायन्स. आता हे विषय चूज करत असताना कोणाला कोणत्या विषयाचं बंधन आहे, कोणाला कोणत्या विषयाचं बंधन नाही हे समजून घ्या. जर तुमचं ग्रॅज्युएशन, लक्षात ठेवा, जर तुमचं ग्रॅज्युएशन हे मराठी, हिंदी, इंग्रजी म्हणजे या भाषा विषयातून असेल, लक्षात ठेवा, जर तुमचं ग्रॅज्युएशन हिंदी, मराठी, इंग्रजी या भाषा विषयातून असेल तर तुम्ही या दोन्ही विषयांपैकी कोणताही एक विषय चूज करू शकता. म्हणजे एखाद्याचं बी ए मराठीमधून असेल तर तुम्ही मॅथमॅटिक्स, सायन्स यामधूनही पेपर दुसरा देऊ शकता किंवा सोशल सायन्स यामधूनही देऊ शकता. आता मॅथमॅटिक्स आणि सायन्स या विषयाचं बंधन कोणाला असेल, जर तुमचं बी एस सी असेल, जर तुमचा गणित विज्ञान हे यातून तुमची बी एस सी झालेली असेल तर मात्र तुम्हाला कंपल्सरी मॅथमॅटिक्स सायन्स हा विषय निवडावा लागतो, तुम्हाला सोशल सायन्स हा विषय निवडता येत नाही. आणि जर तुमचं बी ए हे सोशल सायन्स या विषयातून झालेलं असेल, म्हणजे इतिहास, भूगोल, त्यानंतर जे पॉलिटिकल सायन्स वगैरे विषय आहेत या विषयामधून तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, म्हणजे पहा सोशल सायन्स या गटातील विषयातून तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण असेल तर मात्र तुम्हाला सोशल सायन्स हाच विषय घ्यावा लागेल, तुम्हाला मॅथमॅटिक्स सायन्स हा विषय घेता येत नाही, लक्षात ठेवा. आणि ह्या दोन्हीपैकी कोणताही एक विषय फक्त भाषा या विषयातून भाषा या विषयातून तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्हाला यापैकी कोणताही एक विषय घेता येईल. त्यानंतर अशा प्रकारे हे तुम्ही सेकंड पेपरसाठीचे विषय चूज करायचे आहेत. त्यानंतर क्वालिफाईंग एक्झाम, आता या ठिकाणी एक समजून घ्यायचं आहे की तुमची क्वालिफाईंग एक्झाम म्हणजे या ठिकाणी तुमचं डी एड आहे किंवा बी एड आहे. आता पहा या ठिकाणी डिप्लोमा इन एज्युकेशन याचा अर्थ काय होतो, डिप्लोमा इन एज्युकेशन म्हणजे डी एड. तुम्हाला तुम्ही डी एड केलेला आहे तर फक्त डी एड समोर टिक करा. जर तुमचं डिग्री इन एज्युकेशन म्हणजे तुमचं जर बी एड सुद्धा असेल तर या ठिकाणी दुसऱ्या ऑप्शनला टिक करा. आता तुमचं फक्त बी एड असेल तर फक्त तुमचं डिग्री इन एज्युकेशन या समोर टिक असेल. जर तुमचं फक्त डी एड असेल तर फक्त डिप्लोमा इन एज्युकेशन या समोर तुमची टिक असायला पाहिजे. जर तुमचं दोन्ही असेल तर दोन्ही समोर तुम्हाला टिक करायचं आहे. लक्षात ठेवा, क्वालिफाईंग एक्झाम समोरचं डिप्लोमा इन एज्युकेशन म्हणजे डी एड आणि डिग्री इन एज्युकेशन म्हणजे पहा बी एड, तर या ठिकाणची ऑप्शन समजून घ्या, त्याप्रमाणे चूज करा. त्यानंतर पुढच्या ऑप्शन तुम्हाला जे सेंटर आहे ते सेंटर चूज करायचे आहेत. सेंटर तुम्हाला चार देता येतात, यापैकी पहिलं सेंटर तुमचं जवळचं असायला पाहिजे, म्हणजे जवळून लांब अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. आता महाराष्ट्रामध्ये जे सेंटर आहेत ते चूज करायचे आहेत, यासाठी आपण स्टेट महाराष्ट्र हे चूज करूया. आणि त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पहिलं सेंटर जे जवळचं असेल अमरावती, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, सोलापूर यापैकी तुम्हाला जे जवळचं असेल त्या ठिकाणी आपण सेंटर पहिलं द्या. त्यानंतर परत महाराष्ट्र चूज करा. त्यानंतर दुसरं जे सेंटर तुम्हाला जवळचं असेल तर ते तुम्ही या ठिकाणी द्यायचं आहे. जवळचं पाच सेंटर तुम्हाला जे असेल ते या ठिकाणी तुम्ही द्या. त्यानंतर या ठिकाणी परत एकदा स्टेट चूज करा आणि तुम्हाला जे जवळचं सेंटर असेल त्या ठिकाणी तुम्ही द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जवळून लांब अशा प्रकारचे जवळचं असेल त्या ठिकाणी आधी द्या, जे लांबचं असेल ते या ठिकाणी तुम्ही नंतर द्या. तर अशा पद्धतीने तुम्ही तीन सेंटर द्या किंवा चार सेंटर द्या, पण शक्यतो चार चार जे सेंटर आहे ते तुम्ही दिले तरी चालतील, किंवा या ठिकाणी फक्त एकच सेंटर तुम्हाला द्यायचं असेल तरी तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, परंतु कमीत कमी दोन सेंटर तुम्ही या ठिकाणी द्यावेत. त्यानंतर सेक्युरिटी पिन टाका आणि सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करा. तर पहा अशा पद्धतीने तुम्हाला जे सेंटर द्यायचे असतील तर ते सेंटर तुम्ही या ठिकाणी चूज करा. मी या ठिकाणी चार सेंटर दिलेले आहेत. त्यानंतर सेक्युरिटी पिन टाकून सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करा, येस यावरती क्लिक करा. तर अशा पद्धतीने आपण हा फॉर्म आपण फिलअप केला, apply for and examination city details. त्यानंतर पहा क्वालिफिकेशन डिटेल्सची इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला फक्त डी एड आणि बी एडचेच मार्क पहा फिलअप करायचे असतात. तुमचे बी एचे ग्रॅज्युएशनचे मार्क, बी एस सीचे मार्क भरण्याची आवश्यकता नाही किंवा ते या ठिकाणी भरायचे नाहीत. बरेच जण या ठिकाणी बी एचे एम एचे मार्क भरून मोकळे होतात. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी आता मी डी एड आणि बी एड तर या दोन्हींची माहिती फिलअप केली, त्यामुळे मला डिप्लोमा इन एज्युकेशन म्हणजे पहा डी एडची माहिती मार्क या ठिकाणी फिलअप करावे लागतील. तर पहा तुम्ही ॲपियर असाल तर ॲपियरिंग चूज करा, जर तुम्ही पास असाल तर या ठिकाणी पास हा ऑप्शन चूज करा. त्यानंतर तुमचं इयर ऑफ पासिंग जे असणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे. इयर ऑफ पासिंग चूज केल्यानंतर या ठिकाणी कोर्स स्ट्रीम नेम नेम या ठिकाणी एकच येणार आहे, पहा एज्युकेशन किंवा elementary education E T C, तर हेच या ठिकाणी आपण चूज करायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी नेम चूज करायचे आहे. या ठिकाणी तुमचं बोर्ड आणि युनिव्हर्सिटी जे असणार आहे तर ते आपण या ठिकाणी चूज करायचे आहे. आता तुमच्या कॉलेजचं जर नाव या ठिकाणी नसेल तर पहा सगळ्यात खाली यायचं आहे. या ठिकाणी जास्त आपण सर्च करायचं नाही, तर सगळ्यात खाली आल्यानंतर तुम्हाला एक ऑदर्स हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. बघा सगळ्यात खाली आपण ऑदर्स हा ऑप्शन चूज करायचा आहे आणि ऑदर्स ऑप्शन आपण चूज केला तर थोडासा वेट करायचा आहे. यापुढे पहा मॅन्युअली आपल्याला टाकण्यासाठी पहा एक ऑप्शन पहा आलेला आहे. या ठिकाणी पहा board university in case other, म्हणजे तुम्हाला त्या यादीमध्ये तुमच्या कॉलेजचं नाव सापडलंच नाही तर या ठिकाणी तुम्ही काय करा, एम एस सी पुणे म्हणजे ज्यांचं पहा डी एड आहे त्यांनी एम एस सी पहा पुणे असं टाका या ठिकाणी मॅन्युअली, तर या ठिकाणी तुमचं युनिव्हर्सिटी जे ना नेम आहे त्या ठिकाणी तुम्हाला टाकता येईल. त्यानंतर पहा रिझल्ट मोड तुमचा काय असेल, पहा पर्सेंटेज असेल, पहा सी जी पी ए असेल, तुमचा जो असेल त्या ठिकाणी आपण टाकायचा आहे. तर पहा पर्सेंटेज असेल तर पहा पर्सेंटेज टाका. पर्सेंटेज टाकला की या ठिकाणी तुम्हाला पुढे मार्क्स वगैरे पहा भरण्यासाठीचे ऑप्शन पहा येतील. त्यानंतर या ठिकाणी आपण पर्सेंटेज चूज केलं की या ठिकाणी पुढे आपल्याला टोटल मार्क्स आपले टाकायचे आहेत, हे ऑप्शन नंतर येतील. टोटल मार्क्स म्हणजे किती पैकी डी एडला मार्क होते बी एडला होते त्या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर पहा ऑप्टेन मार्क किती तुम्हाला मार्क्स मिळाले त्या ठिकाणी टाका आणि खाली या ठिकाणी क्लिक केले की तुमचे पर्सेंटेज या ठिकाणी ऑटोमॅटिकली काउंट होतील. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इन्स्टिट्यूट पहा पिनकोड टाकायचा आहे. लक्षात ठेवा, इन्स्टिट्यूट पिनकोड याचा अर्थ असा होतो की तुमचं कॉलेज कोणत्या ठिकाणी होतं तर त्या ठिकाणचा जो पोस्टचा पिनकोड आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. लक्षात ठेवा, इन्स्टिट्यूट पिनकोड म्हणजे तुमचं कॉलेज कोणत्या ॲड्रेसवरती होतं तर त्या ॲड्रेसचा जो काही पिनकोड आहे, पोस्टल कोड आहे तो या ठिकाणी आपण टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने पहा ही डी एडची इन्फॉर्मेशन असणार आहे, तुमचे मार्क्स वगैरे. त्यानंतर तुमचं या ठिकाणी डिग्री इन एज्युकेशन म्हणजे पहा बी एड तुम्ही नोंदवलेला असेल तर त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी चूज करायची आहे. तुम्ही ॲपेरिंग असाल, पास असाल तर ती माहिती तुम्हाला या ठिकाणी चूज करावी लागेल. त्यानंतर पुढे तुम्ही पास असाल किंवा एज्युकेशन किंवा एलिमेंटरी एज्युकेशन, तुमची बोर्ड युनिव्हर्सिटी नेम ज्या जशी आपण डी एडची इन्फॉर्मेशन भरली तशीच या ठिकाणी तुम्हाला टाकावी लागेल. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही डी एड फिलअप केला असेल तर पहा डी एडची माहिती मार्क वगैरे, जर तुम्ही बी एड फिलअप केला असेल तर डिग्री इन एज्युकेशन म्हणजे पहा बी एडची माहिती या ठिकाणी फिलअप करा. त्यानंतर सेक्युरिटी पिन आणि सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करून ही माहिती सेव्ह करा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे क्वालिफिकेशन आहे आहे डी एड किंवा बी एड त्याचीच फक्त इन्फॉर्मेशन फिलअप करा, बाकीची तुमचं बी ए किंवा एम ए असेल त्याची मार्क वगैरे टाकायचे नाहीत.
त्यानंतर बघा पुढची स्टेप असणार आहे तुमचा फोटो, लेटेस्ट फोटो स्कॅन केलेला. या ठिकाणी मॅक्झिमम साईज दोनशे, मिनिमम साईज दहा असावी जे पी जी फॉर्मॅटमध्ये आणि पहा क्लिअर दिसेल असाच या ठिकाणी फोटो स्कॅन करून तो अपलोड करा. जर तुम्ही या ठिकाणी तुमचा फोटो वगैरे पहा क्लिअर अपलोड केला नाही तर पहा पुढे तुम्हाला डिस्क्रिप्शनची जी काही प्रॉब्लेम आहे ते येतात आणि तो तुम्हाला नंतर रिमूव्ह करावा लागतो. त्यामुळे फोटो अपलोड करत असताना तो क्लिअर असेल असाच अपलोड करा. तसंच या ठिकाणी सिग्नेचर तुम्हाला मिनिमम साईज चार आणि मॅक्झिमम साईज तीस जे पी जी या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्या ठिकाणी आपण फोटो आणि साईन अपलोड करूया. तर पहा आपण फोटो आणि सिग्नेचर अपलोड केले आहे. तर ते अपलोड केलेली सिग्नेचर आणि फोटो पाहण्यासाठी आपण या ठिकाणी क्लिक करून पाहू शकतो की फोटोच्या ठिकाणी फोटोज अपलोड झालेला आहे की, की या ठिकाणी सिग्नेचर अपलोड झालेले आहे. तर या ठिकाणी आपण क्लिक करून पाहायचं आहे की फोटोच्या ठिकाणी फोटोज अपलोड आहे किंवा नाही. जर या ठिकाणी बरोबर असेल त्या ठिकाणी आपण बरोबर आहे. तर जर तुम्हाला या ठिकाणी चुकीचं काही अपलोड झालेला असेल फोटो वगैरे तर तो या ठिकाणी आपण परत एकदा चूज फाईल करून तो अपलोड करू शकतो. तर अशा पद्धतीने सिग्नेचर आणि फोटो आपण अपलोड करायचा आहे आणि त्यानंतर आपण या ठिकाणी सिक्युरिटी पिन टाकून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती आपण क्लिक करूया. येस याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता आपण येस यावरती क्लिक केलं, फोटो आणि सिग्नेचर अपलोड केला. त्या ठिकाणी आपण जी इन्फॉर्मेशन सगळी फिलअप केली, जो ॲप्लिकेशन फॉर्म आपण फिलअप केला तर तो या ठिकाणी आपल्याला प्रिव्ह्यूमध्ये दिसेल. यामधील आपण जी सगळी माहिती पण फिलअप केली तर ती माहिती आपण या ठिकाणी वाचायची आहे. आपलं नाव वगैरे पण पूर्ण आलेलं तुम्हाला दिसेल, बर्थ डेट दिसणार आहे, जेंडर दिसेल. म्हणजे या ठिकाणी तर लक्षात ठेवा की आपलं नाव वगैरे आपण फिलअप केलेलं आहे ते बरोबर आहे का, कास्ट वगैरे, तुमचं क्वालिफिकेशन वगैरे तुम्ही जे भरलेलं आहे ते बरोबर आहे का, ऑप्शन तुमचे बरोबर आहेत का, त्यानंतर तुमचे मार्क्स वगैरे या ठिकाणी बरोबर आहेत का याची खात्री आपण करायची आहे. ॲड्रेस वगैरे बरोबर आहे का, फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी बरोबर अपलोड केले आहे का ती बरोबर चेक करायची आहे. सगळी माहिती तुमची बरोबर असेल तर या ठिकाणी जे पर्टिक्युलर्स तुम्हाला दिसते दिसत आहेत यासमोर सगळ्यासमोर आपल्याला टिक लावायची आहे आणि टिक लावल्यानंतर आपण हा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. यासाठी आपण I agree यासमोर क्लिक करायचं आणि फायनल सबमिशन ऑफ ॲप्लिकेशन यावरती क्लिक करायचं, आपण येस यावरती यावरती क्लिक करून. तर अशा पद्धतीने आपण रजिस्ट्रेशन फॉर्म फिलअप केला आणि त्यानंतर पहा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो आपण पूर्णपणे कंप्लीट केलेला आहे. आता तिसरी स्टेप आपली असणार आहे ती म्हणजे आपल्याला जो आपला फॉर्म आहे तर त्याचं ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याची पहा पेमेंट करणं, फी भरणं. तर यापूर्वी आपल्याला काही स्टेप पूर्ण करावे लागतील. तो म्हणजे आपला जो आपला ईमेल ॲड्रेस आहे तो आपल्याला व्हेरीफाय करून घ्यावा लागेल. या ठिकाणी आपला जो ईमेल I D आहे तो पण व्हेरीफाय करून घ्यावा लागेल पेमेंट करण्यापूर्वी. तर ईमेल I D verify करण्यासाठी आपल्याला हा जो ऑप्शन आहे यावरती पहा क्लिक करायचा आहे. यावरती आपण क्लिक केलं या ठिकाणी तुम्हाला खाली सेक्युरिटी पिन दिसेल, तर हा सेक्युरिटी पिन आपण टाकावा आणि त्यानंतर सबमिट यावरती क्लिक करायचं. जर ईमेल I D तुम्हाला बदलायचा असेल तर चेंज ईमेल I D यावरती क्लिक करून आपण ईमेल I D पहा बदलू शकतो. तर आपण हा पिन टाकून सबमिट यावरती क्लिक करा. त्यानंतर सबमिट यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुमच्या ईमेलला एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी पाहून या ठिकाणी टाकून द्या. ओ टी पी टाकून आपण व्हेरीफाय केलं या ठिकाणी तुमचा जो ईमेल I D तो व्हेरीफाय होईल. त्यानंतर आपण या ठिकाणी तुम्हाला एक मेसेज दिसेल की your email I D is verify successfully. तुमचा ईमेल I D पण व्हेरीफाय झालेला आहे. आता आपण click here to go home यावरती क्लिक करायचं आहे. यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला खाली एडिट ॲप्लिकेशन फॉर्म हा टॅब दिसेल. म्हणजे जर तुम्हाला फॉर्म एडिट करायचा असेल, काही बदल करायचा असेल तर तुम्ही फॉर्ममध्ये बदल करू शकता. जर तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर पा पे एक्झामिनेशन फी, तर यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट मोड हा ऑप्शन चूज करून प्रोसीड फॉर पेमेंट यावरती क्लिक करायचं. जो तुमचा यू पी I D असेल, तुम्हाला फोनपेवरनं पेमेंट करायचं असेल तर त्याच्यावर तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला एक दोन दिवसानंतर जे कन्फर्मेशन पेज आहे ते डाउनलोड करण्याचा ऑप्शन येईल आणि त्यानंतर तुम्ही कन्फर्मेशन पेज पहा डाउनलोड करून घेऊ शकता. तर कन्फर्मेशन पेज पहा तुम्ही पेमेंट केल्याशिवाय तुम्हाला डाउनलोड करता येणार नाही किंवा तुम्ही ते नंतरही कधीही डाउनलोड केलं तरी चालेल. म्हणजे पहा पेमेंट केलं की लगेचच कन्फर्मेशन पेज डाउनलोड केलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी, वीस दिवसांनी कधीही किंवा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही सबमिट केल्यानंतर किंवा डेट संपल्यानंतर सुद्धा तुमचं कन्फर्मेशन पेज तुम्हाला डाउनलोड करून घेता येतं. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पेमेंट करून तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो पहा पूर्ण करू शकता. तर अशा पद्धतीने रजिस्ट्रेशन फॉर्म फिलअप करणं, ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणं आणि पेमेंट करणं या संदर्भातील इन्फॉर्मेशन माहिती लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहिलेला आहे. ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत, ज्याच्या माध्यमातून तुमच्याकडून कोणत्या प्रकारची चूक होणार नाही. तर पहा अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आणि CTET संदर्भामध्ये संपूर्ण मार्गदर्शनासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.